हे आजकालच्या पोरी बी एवढ्या कलाकार झाल्यात की नाही, त्याला जर अफेअर करायचं आहे म्हणजे बॉयफ्रेंड, तर तेव्हा कसंही पोरगं चालतंय. मध्ये पिदाडा असो, मटेरियल खाणार असो का मिस्त्रीच्या कामाला जाणार असो, काही बी कचरा वेचणारा बी चालतंय. लग्न करायचं म्हणलं की त्याला सरकारी नोकरी भरपूर, म्हणजे ते इस्टेट, घरी शेत राहाव, बंगला राहाव, दिसाय देखणं राहाव. अरे अरे का आमच्यासारख्याचे काय लग्न होत देता की नाही? लईच बिनसलेल्यासारखंच करायला बघा आजकालच्या पोरी. आणि आजकालच्या पोरीचे मी बॉयफ्रेंड बघायलो, अहो, निव्वळ टपरी हो. आणि त्याच्याकडे पाच, त्याला जर झडकून झडकून जर मोकळं केलं ना तर पाच रुपये बी निघायचे नाही. असलं मग ट्रू लवन पी लवन. आणि लग्न करायचं म्हणलं मग नवरदेवाची गोष्ट आली, आ दिसायला देखना, बरं देखना नसला तर नसला, घरी अशी प्रॉपर्टी पाहिजे की बाई गेलं की बसूनच राहाव आणि सण खाव. असल्या असं झडगाव की नाही, लयच राग यायला बघा मला तर.